आश्रमशाळेतील पाण्याची टाकी विद्यार्थिनीच्या अंगावर पडली. एका चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला तर अन्य तीन गंभीर जखमी झाल्या आणि चांगलंच तापलं राजकारण. नमस्कार, मी मोनी, आपण बघत आहात City News Paratwada. या घटनेनंतर तातडीने आश्रमशाळेच्या दोघांना निलंबित करण्यात आले. माजी आमदार राजकुमार पटेल व मुलगा रोहित पटेल यांनी मुलीच्या आई वडील परिवाराची भेट घेऊन चर्चा केली आणि ठरलं असं की शवविच्छेदन झाल्यानंतर धारणी येथे अंतिम विधी करायचा. मुलीचे शव घेऊन परिवारजन निघाले धारणी मार्गाने. अंतिम संस्कार मुलीच्या गावी म्हणजेच गांगरखेडा येथे होणे गरजेचे होते, पण मधातच पुन्हा प्रकरण तापलं. घटांगजवळील रोरा फाटा येथे वाहने थांबविण्यात आले. अंतिम संस्कार धारणी येथे न करता गांगरखेडा येथे करण्यात यावा असे चिखलदरा पोलिसांनी ठामपणे सांगितले आणि येथेच पेटलं राजकारण. तत्क्षणी चिखलदरा पोलिसांनी माजी आमदार पिता पुत्राला डिटेन केले. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. वैद्यकीय तपासणी झाली. माजी आमदार राजकुमार पटेल यांची प्रकृती खालावल्याने परतवाडा शहराच्या एका खासगी दवाखान्यात त्यांना दाखल करण्यात आले, तर रोहित पटेल यांना अचलपूर न्यायालयात आणण्यात आले. पोलीस वाहनातून उतरताच रोहित पटेल यांना उलट्या झाल्या. न्यायालयाने रोहित पटेल यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. मेळघाटचे आमदार केवळराम काळे यांनी मृतक विद्यार्थिनीच्या अंतिम संस्काराकरिता पंचवीस हजार रुपये दिलेत व लहान भाऊ रवींद्र सोमा जामुनकर याच्या नावाने पाच लाखांचा चेक दिला. घटांग रोरा फाट्यावर पेटलेलं राजकारण पोलिसांनी पूर्णतः विझविले आणि शेवटी पोलीस बंदोबस्तात विद्यार्थिनीचे शव तिच्या गावी गांगरखेड्यात पोहोचले. भल्या पहाटे गाव जागे होण्याआधीच अंतिम संस्कार सुद्धा करण्यात आले होते. घडलेली घटना अत्यंत दुःखद. गेलेला जीव कोणत्याही किमतीवर परत येणार नाही, पण राजकारण मात्र सुरूच राहणार. घटांग रोरा फाटा येथे वाहनातून प्रेत बाहेर काढले, रस्त्यावर ठेवले, पुन्हा उचलले, पायदळ घेऊन निघाले. दोन्ही मार्गावर चक्काजाम लागला, रोष दिसू लागला. आणि या सर्व प्रकरणात काय झालं ते म्हणजे फक्त त्या मृत जीवाची अवहेलना. त्या मृत शरीराला घेऊन चांगलंच पेटलं राजकारण.